दक्षिण सोलापूर महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांचा शनिवारी बेलाटी कवठे इथं प्रचार दौरा झाला. यावेळी मतदार नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर पाटील यांनी शनिवारी बेलाटी, कवठे यासह अन्य गावभेट दौरा केला. यावेळी मतदार नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी शिवसेनेचे नेते गणेश वानकर, भीमराव बाळगे, रशीद शेख, मल्लीनाथ बिडवे, किरण सुर्वे, सिद्धू खरात, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख परिणीती शिंदे, विलास खटमाळे, गोपाळ निलाम, धनु टकोळ, श्रीकांत पाटील, अण्णा मस्के, प्रकाश पवार, पप्पू ठवले, सुरेश पाटील, मनोज भोसले, रघुनाथ मदने, भाऊ माळी, सचिन नरोटे, महेंद्र डोबाळे, अब्दुल शेख, आदम शेख, अशोक रजपूत, स्टार प्रचारक बापू शिंदे, गणेश मोरे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. आपल्या पाठिंब्यामुळं दक्षिण सोलापूरच्या प्रत्येक गावात प्रगतीची मशाल तेजानं झळकते आहे आणि आपल्या विश्वासानं तसंच सहकार्यानंच दक्षिण सोलापूरमध्ये यंदा परिवर्तन शक्य आहे, असं प्रतिपादन अमर पाटील यांनी यावेळी बोलताना केलं.